श्री स्वामी समर्थ महाराज. सद्गुरू तेजोनिधी मोरेदादा, अष्टमहाशक्तिपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. तिन्ही गुरुपुत्रांना त्रिवार वंदन. जमलेले सर्व सेवेकरी माता भगिनी यांना श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने मासात मास श्रावण मास या मासामध्ये अनेक सेवा, अनेक उपक्रम परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने, मार्गदर्शनाने संपूर्ण महाराष्ट्रभर पिठापूर असेल, गुरुपूर आहे, नृसिंहवाडी, गुरुपीठ या ठिकाणी अनेक सेवा मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्र संरक्षणार्थ या सेवा सुरू आहेत. तसेच परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने 12 ज्योतिर्लिंग त्यांना सर्वांकडून विविध प्रकारच्या सेवा करून घेत असतात. श्रावण महिन्यामध्ये अनेक माता भगिनी असतील, पुरुष सेवेकरी असतील, यांची शंकराच्या मंदिरात जाणे, त्या ठिकाणी त्यांची काही सेवा असेल त्या ठिकाणी सेवा रुजू करणे किंवा नवनाथ पारायण, ज्या ज्या ठिकाणी नाथांची भूमी आहे, ज्या ज्या ठिकाणी नाथांचे मंदिर आहे, अशा ठिकाणी जाऊन आपण सेवा रुजू करत असतो. पण परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगतात की आपण श्रावण महिन्यातच का सेवा करते, इतर दिवस काही देव सुट्टीवर असतात का? तर आपण 365 दिवस सतत त्यांना सेवेमध्ये राहिलो तर याला कदाचित आपलं किंवा महामृत्युंजय यंत्रावर जर का आपण ही सेवा घेतली आणि कुटुंबातील सर्व परिवाराने आपण ते तीर्थ जर का प्राशन केलं तर आपल्या घरामध्ये कधीच कुठलंही आजार, बाधा, काहीमध्ये जणांमध्ये असणारा चिडचिडपणा, घरात असणारे मतमतांतर ह्या गोष्टी ह्या तीर्थाने नाहीशा होतात. मग फक्त श्रावण महिन्यापुरतं घेऊन आपण ह्या गोष्टी थांबणार आहेत का? तर नाही. तर आपण सतत या अभिषेक जर का आपण घरामध्ये चालू ठेवला तर आरोग्य अबाधित राहील, कुटुंबातील कधीही कुठल्याही सदस्याला दवाखान्याची गरज पडणार नाही आणि पडली तर फार कमीत कमी आजारावर त्याचं निवारण होईल. एवढी ताकद या रुद्राभिषेकामध्ये आहे. मग आता बऱ्याच जणांना आपण म्हणतो की बाबा रुद्र म्हणता येत नाही, मग चूक झाली तर काय आपल्याला शाप ताप लागेल का? असं काही नाही. शाप द्यायला सुद्धा देव यावा लागतो ना.
आपण त्यात प्रयत्न करत नाही आणि देव आपल्यापर्यंत पोहोचत नाही. नाही आपण संस्कृत भाषेला घाबरत असेल तर मराठीमध्ये सुद्धा आहे, शिवमहिमा सुद्धा आहे, महामृत्युंजय मंत्र याचा सुद्धा तुम्ही जर 108 वेळा जप करून ते तीर्थ जर का आपण सर्वांना दिलं, यदा कदाचित काही पेशंट हॉस्पिटलमध्ये असतात, ICU मध्ये असतात, त्यांना सगळ्यात मोठं औषध म्हणजे हे तीर्थ आहे. हे तीर्थ दिल्यानंतर डॉक्टर तुम्हाला जवळजवळ 40 मिनिटाच्या आत सांगतात की पेशंट आता चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतोय आणि संकटातून तो बाहेर आलेला आहे. एवढी ताकद या रुद्राभिषेकामध्ये आहे. म्हणून आपण सतत जर का आजारी असणाऱ्यांनीच घ्यावं असं नाही, तर आजारी पडूच नये किंवा आजारी येऊच नये आमच्या कुटुंबात, आमच्या परिवारात कुठलंही असं संकट येऊ नये म्हणून आपण हे तीर्थ दररोज घ्यावं. वेळात वेळ काढून 10-5 मिनिटं त्याला एक माळ घ्यायला 5 मिनिटं लागतात आपल्याला महामृत्युंजय मंत्राची, किंवा शिवमहिमा म्हणायला 10 मिनिटं लागतात, रुद्र म्हणायला 30 मिनिटं लागतात. ही सेवा जर का आपण दररोज आपल्या सेवेत ठेवली आणि आपल्या कुटुंबाला हे तीर्थ दिलं, आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित न ठेवता जर का आपण आपल्या शेजारी पाजारी कोणी आजारी पेशंट असतील, आजूबाजूला कोणी व्यसन करत असतील, व्यसनाचे अनेक प्रकार आहेत, त्या व्यसनातून जर का त्यांना मुक्तता करायची असेल तर कुठलंही औषध घ्यायची गरज नाही. त्याला सगळ्यात मोठं औषध म्हणजे ह्या रुद्र अभिषेकाचं तीर्थ आहे. म्हणून ह्या रुद्र अभिषेक आपण सतत सतत आपल्या घरातील महादेवाच्या पिंडीवर किंवा महामृत्युंजय यंत्रावर आपण ही सेवा करून सतत आपल्या कुटुंबाला अबाधित राहण्यासाठी भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. फक्त श्रावण महिन्यातच करण्याची गरज नाही, तर आपण दररोज इतर दिवशीही करावा. त्यानंतर नवनाथ पारायण आपण बऱ्याच वेळा पाहतो. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर ज्यावेळेस आपत्कालीन संकट येतं त्यावेळेस.